shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर अर्बन बँकेचे चार्टर्ड अकाउंटंट विजय मर्दा यांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा न्यायाधीश एम एच शेख यांनी नामंजूर केला आहे. मूळ फिर्यादी यांच्या वतीने काम पाहणारे ॲडव्होकेट अभिजित पुष्पाल यांनी नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणातील सी ए मर्दाचा सहभाग पुराव्यानिशी न्यायालयासमोर मांडल्याने न्यायालयाने मर्दाचा अटकपूर्व जामिनासाठीचा अर्ज नामंजूर केला आहे. नगर अर्बन बँकेमध्ये आर्थिक घोटाळा झाला आहे. सुमारे दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचा हा घोटाळा असून या संदर्भामध्ये तीन ठिकाणी विविध प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी आजी माजी संचालकांवर गुन्हे दाखल आहेत. काही जणांनी अटकपूर्व जामिनीसाठी अर्ज केलेला आहे, तर काहींना जामीन सुद्धा मिळालेला आहे. अखिल भारतीय नाट्य परिषदेने शंभरावे अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनाचा मान अहिल्यानगरला दिला आहे. सव्वीस व सत्तावीस जानेवारी रोजी हे विभागीय नाट्य संमेलन अहिल्यानगरमध्ये माऊली सभागृह व पेमराज सारडा महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. नगरकर नाट्य रसिक तसेच रंगकर्मींना मोठी सांस्कृतिक मेजवानी या संमेलनातून मिळणार आहेच. शिवाय शहरात सांस्कृतिक वातावरण या माध्यमातून तयार होणार आहे. सुमारे दोन कोटीपर्यंत या संमेलनाचा खर्च असणार आहे. त्याला हातभार म्हणून महापालिकेने या संमेलनास पंचवीस लाख रुपयांचे आर्थिक सहकार्य केले आहे. नगरकर रसिकांनी मोठ्या संख्येने संमेलनात विविध कार्यक्रमांना उपस्थित राहावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. अहिल्यानगर शहरातील तारकपूर भागात गेल्या पाच ते सहा दिवसांपासून महापालिकेच्या मुख्य जलवाहिनीला गळती लागली आहे. त्यामुळे तारकपूर परिसरातील तीन गल्लीमधील पाणी साचले आहे. यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे. त्यामुळे नागरिकांना आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. ही माहिती मिळताच स्थानिक माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी तारकपूर परिसराला भेट दिली, तसेच महापालिका प्रशासनाला याबाबत सूचना दिल्या. महापालिकेने दुपटीने वाढवलेल्या पाणीपट्टीला विरोध सुरू असला तरी पाणीपट्टी वाढवण्यावर महापालिका प्रशासन ठाम आहे. पाणीपट्टीच्या दराबाबत मध्यमार्ग काढण्यात येईल, मात्र पाणीपट्टी वाढवावीच लागेल असं आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान पाणीपट्टी तीन हजार रुपयांऐवजी दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये निश्चित करण्याचा विचार प्रशासकीय स्तरावर सुरू आहे. नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील जेऊर येथील हॉटेल समोरून दमदाटी करत लोखंडी पाईपने भरलेला टेम्पो लांबवल्याची घटना शनिवारी रात्री नऊच्या सुमारास घडली.
डोमन कुमार साहू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार टेम्पो हॉटेल समोर उभा करून स्वयंपाक बनवून जेवण करत होते, तेव्हा तिथे एक इसम आला. त्याने बळजबरीने टेम्पोची चावी घेतली व टेम्पो घेऊन पसार झाला. टेम्पोमध्ये पंधरा लाख रुपये किमतीचे लोखंडी पाईप व ॲल्युमिनियम होते असे फिर्यादीत नमूद आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.